14 जुलै 2024, विम्बल्डनच्या अतिशय प्रतिष्ठित सेंटर कोर्टवर एक दोनदा नव्हे तर 10 वेळा अजिंक्यपदासाठी लढत दिलेला आणि 7 वेळा विम्बल्डनची देखणी ट्रॉफी उंचावलेला गोट अर्थात greatest of all time Novak Djokovic यंदा सरळ सेट्समध्ये हरला. रॉजर फेडररच्या डायहार्ड चाहत्यांना कदाचित थोडा आनंदच झाला, कारण नोवाक जिंकला असता तर त्यानं पुरुष एकेरीत सगळ्यात जास्त 8 विम्बल्डन जेतेपदांच्या रॉजर फेडररच्या विक्रमाशी बरोबरी केली असती. पण ही हार अतिशय ग्रेसफुली स्वीकारून नोवाक बोलायला उभा राहिला आणि त्यानं सुरुवात केली तीच मुळी त्याचा प्रतिस्पर्धी अजिंक्यपद विजेता कार्लोस अल्काराजच्या उत्तम खेळाचं, त्याच्या टीमचं भरभरून कौतुक करून. प्रेक्षक त्याला हसून टाळ्या वाजवून मनसोक्त दाद देत होते. त्याच्या टीमबद्दल, कुटुंबाबद्दल त्याचं बोलणं अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारं होतं. त्याच्या 2 गोड मुलांबद्दल बोलताना तो म्हणाला,
To my wonderful children, Tara and Stefan, thank you also for bringing the smile to my face every single day. I keep on tearing up every single year when I look at them <laughs> on the closing ceremony, but it's incredible to have them. I'm so thankful to be a father of these two little angels that love tennis. They actually start to love tennis more and more. So I don't know if I have the nerves really to keep on going with the coaching career to my son. There are a lot of beautiful things in life, my son. Tennis is not the only thing, but if you really wish to pursue it, I'll be there for you. I'll be there for you.
श्रोते हो, महिन्याभरापूर्वी गुडघ्याच्या ऑपरेशनसाठी हॉस्पिटलमध्ये असलेला हा 37 वर्षांचा टेनिसपटू विम्बल्डनमध्ये उतरतो. चौथ्या फेरीच्या सामन्यात त्याचा अपमान करणाऱ्या प्रेक्षकांना म्हणतो,
Have a good night. Good night, good night. Very good night. Yeah.
त्यांची जागा दाखवून देतो. स्वतःसाठी ठामपणे उभा राहतो, भूमिका घेतो. दुसऱ्या एका सामन्यात वायलिन शिकणाऱ्या त्याच्या लहानग्या मुलीसाठी रॅकेटचं वायलिन वाजवतो. अंतिम फेरीतला पराभवही खिलाडू वृत्तीने स्वीकारतो आणि जेमतेम 20 दिवसांनी पॅरिस ऑलिम्पिकच्या अंतिम सामन्यात विम्बल्डनमध्ये त्याला सरळ सेट्समध्ये हरवलेल्या कार्लोस अल्काराजवर सरळ सेट्समध्ये मात करून सुवर्णपदक जिंकण्याचं आपलं स्वप्न साकार करतो.
Big Three अर्थात Novak Djokovic, Rafael Nadal आणि रॉजर फेडरर यांच्यात संख्यात्मक तुलना करायची झाली तर सगळ्यात जास्त 24 ग्रँडस्लॅम अजिंक्यपदं पटकावून गोट ठरलेला नोवाक करिअर गोल्डन स्लॅमचा मैलाचा दगडही गाठतो. किती विलक्षण आहे हा सगळा प्रवास. चला तर मग आजच्या या ऑलिम्पिक विशेष पॉडकास्टमध्ये याच एकमेवाद्वितीय टेनिसपटूबद्दल गप्पा मारूया. नमस्कार, मी अंकिता. श्रोते हो, 22 मे 1987 रोजी तत्कालीन युगोस्लावियामध्ये जन्मलेल्या नोवाक जोकोविचनं वयाच्या चौथ्या वर्षी टेनिसची रॅकेट पहिल्यांदा हातात धरली. विख्यात टेनिस कोच येलेना जेन्सिक यांच्या उन्हाळी ट्रेनिंग कॅम्पला तो रोज जायचा आणि खेळ बघत बसायचा. एक दिवस येलेना यांनी त्याला कोर्टवर बोलवलं. तो गेला आणि टेनिस खेळायला लागला. तशी त्याला स्कीइंगची, फुटबॉलचीही आवड होती, पण त्याचं प्रेम जडलं ते टेनिसवर. आणि अर्थात ज्याच्या खेळानं त्याला वेड लावलं त्या पीट सॅम्प्रसवर. शाळा सुटल्यानंतर इतर मुलांसोबत खेळण्याऐवजी नोवाकला गडबड असायची ती घरी येऊन टेनिसच्या प्रॅक्टिसला पळायची. त्याचा खेळ बघून येलेना जेन्सिक इतक्या भारावून गेल्या की त्यांनी नोवाकच्या आईवडिलांना सांगितलं, त्याची प्रगती व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्याला देशाबाहेर पाठवण्याशिवाय पर्याय नाही. त्याचे आईबाबा छोटंसं रेस्टॉरंट चालवायचे. नोवाकसह त्याच्या दोन धाकट्या भावंडांचं शिक्षण आणि टेनिसच्या ट्रेनिंगसाठी त्यांना जास्त व्याजदरानं कर्ज काढावं लागलं. 1999मध्ये त्या भागातली आर्थिक राजकीय परिस्थिती बिघडत होती. याच दरम्यान नाटोनं युगोस्लावियावर बॉम्बचा वर्षाव केला. नोवाक तेव्हा 12 वर्षांचा होता. बेलग्रेड इथं राहायचा. ज्या ज्या रात्री बॉम्ब पडायचे त्या त्या रात्री यांच्या घरापासून 500 फुटांवरच्या आजोबांच्या अपार्टमेंटमध्ये ते जायचे, कारण त्यांच्या इमारतीत बॉम्ब शेल्टरच नव्हतं. या युद्धाचा, त्यामुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा सगळ्यांच्याच मनावर, विशेषतः लहान मुलांवर खूप खोल परिणाम झाल्याचं जोकोविचनं एका मुलाखतीत सांगितलं होतं. बॉम्बफेक सुरू झाल्यानंतर पहिल्या किंवा दुसऱ्या रात्री सगळे झोपायच्या तयारीत असताना एक मोठा स्फोट झाला. त्याची आई चटकन उठायला गेली आणि तिचं डोकं कुठल्या तरी वस्तूला इतक्या जोरात आपटलं की ती बेशुद्धच पडली. मुलं घाबरून रडायला लागली, बॉम्ब्सना, आईला काय झालं या काळजीने. सुदैवाने त्याच्या वडिलांनी आईला शुद्धीवर आणलं. पण याच मुलाखतीत तो सांगतो की महिन्याभराने या गोष्टींचा फरक पडणंच बंद झालं.
याबाबतची त्यानं सांगितलेली आठवण अंगावर काटा आणणारी आहे. ज्या टेनिस क्लबमध्ये तो लहानाचा मोठा झाला तिथं त्याचा 12वा वाढदिवस साजरा होत होता आणि वाढदिवसाचं गाणं सुरू असताना वरून एक विमान जात होतं, फायटर प्लेन. जोकोविच सांगतो की मोठा होत असताना त्याच्या मनात या सगळ्यामुळे खूप राग भरलेला असायचा. पण याच रागाचा फायदा या उमद्या सर्बियन टेनिसपटूला त्याची टेनिसमधली झळझळती कारकीर्द सुरू करताना झाला. वयाच्या 14व्या वर्षी त्यानं युरोपियन अजिंक्यपद स्पर्धेत एकेरी, दुहेरी आणि सांघिक प्रकारात अजिंक्यपद पटकावलं. जागतिक कनिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेत रौप्य पदकाची कमाई केली आणि यानंतरचा त्याचा प्रवास आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे. आज घडीला 24 ग्रँडस्लॅम अजिंक्यपदं, 7 ATP finals, 40 ATP masters 1000 आणि 1 ऑलिम्पिक सुवर्णपदक अशी एकंदर 72 अजिंक्यपदं नोवाक जोकोविचच्या नावावर आहे. या सगळ्या प्रवासात अनेक वादंग, अडचणीचे प्रसंगही जोकोविचचा पाठलाग करत आले. 2020च्या US ओपनमध्ये 16 टेनिसपटूंच्या फेरीत त्यानं मारलेला बॉल चुकून लाईन अंपायरच्या गळ्यावर बसला आणि यासाठी त्याला स्पर्धेतून बाहेर काढलं गेलं. या निर्णयानंतर Novak Djokovic लगेचच मैदानातून बाहेर पडला आणि निघून गेला. त्याच्या या निर्णयावरही टीका झाली. कोरोनाची लस घ्यायला त्यानं स्पष्ट नकार दिल्यानं ऑस्ट्रेलिया सरकारनं त्याला 2022च्या ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये खेळण्याची परवानगीच दिली नाही. इतकंच काय, तर त्याला ऑस्ट्रेलियातून मायदेशी परत पाठवलं गेलं. गेल्या वर्षीच्या रॉलंड गॅरो स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीचा सामना जिंकल्यानंतर त्यानं कोसोवोतल्या परिस्थितीबद्दलची त्याची राजकीय भूमिका कॅमेऱ्यावर लिहिली. यावरूनही वादंग झालं. शिवाय मध्ये मध्ये प्रेक्षकांनी हुर्यो उडवणं, अपमानजनक टिप्पण्या करणं, उत्तम खेळूनही दाद न देणं अशा गोष्टींचाही सामना त्याला करावा लागला आणि आजही करावा लागतो. आणि या सगळ्याकडे दुर्लक्ष करत, कधी त्याला शिंगावर घेत, कधी जोरदार प्रत्युत्तर देत Novak Djokovic उभा आहे. आता तर करिअर गोल्डन स्लॅम पूर्ण केल्यामुळे आणखी एक मानाचा तुरा त्याच्या शिरपेचात खोवला गेलाय. 15 दिवसांनी म्हणजे लगेचच सुरू होणाऱ्या US ओपनच्या मैदानात तो डिफेंडिंग चॅम्पियन म्हणून उतरणार आहे. ग्रँडस्लॅम जेतेपदांची 25शी गाठण्याची संधी त्याला आहे. काही जणांसाठी तो गोट आहे तर काही जणांसाठी उद्धट. पण नोवाक जोकोविचचा सध्याचा फॉर्म पाहता एकच म्हणता येईल, you can love Novak Djokovic, you can hate Novak Djokovic, but you can't, simply can't ignore Novak Djokovic.